Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण भेंडीची अतिशय वेगळ्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. नेहमीची तीच तीच भेंडी खाऊन तर सर्वांनाच कंटाळा येतो, त्यामुळे कधीतरी अशा पद्धतीने बनवली की खायलासुद्धा छान वाटतं. आणि जर एकदा तुम्ही ही पद्धत वापरून भेंडीची भाजी केली ना तर अगदी नेहमीच कराल आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्कीच भेंडीची भाजी आवर्जून घरात कराल, कारण की ही भेंडीची भाजी अगदी अप्रतिम लागते चवीला, त्यामुळे नक्की करून बघा. तर बघा, त्यासाठी इथे मी भेंडी घेतलेली आहे. तर भेंडी आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. अगदी झटपट कट होते, जास्त वेळ देखील लागत नाही. तर बघा, अगदी अशा पद्धतीने त्याचे पाठीमागचे पुढचे आपल्याला देठ काढून अशा पद्धतीने त्याचे चार भाग करून घ्यायचे आहे. तर आता सर्व भेंडी मी अशाच पद्धतीने कट करून घेतली आहे, इथे पाहू शकता. आता ती भेंडी आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण एक ते दीड चमचा इतपत बेसनपीठ घालूया. तर बघा, एक चमचा इतपत मी बेसनपीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. एक चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. अगदी अर्धा चमचा इतपत बेडगी मिरची घातलेली आहे रंग येण्यासाठी. तुमच्याकडे जर नसेल, नाही घातली तरीसुद्धा चालेल. एक मोठा चमचा इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. त्याऐवजी तुम्ही गरम मसाल्याचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे छान आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. यामध्ये आपल्याला मीठ वगैरे घालायचं नाही, नाही तर याला पाणी सुटेल लगेच. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये दीड पळी इतपत तेल घालून घेऊया. तेलसुद्धा छान तापून द्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. तर बघा, जिरे मोहरी छान तेलावरती परतून झालं की यामध्ये लसूण घालून घेऊया. लसूण इथे मी बारीक असं चिरून घेतलेला आहे, तुम्ही ठेचून घातला तरीसुद्धा चालेल. थोडंसं हिंग घातलेलं आहे. हिंगसुद्धा तेलामध्ये छान असं फुलून द्यायचं आहे. आता यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक कट करून घातलेला आहे, तोसुद्धा आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. यामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो हे लवकर शिजण्यास मदत होते. आता यामध्ये जी भेंडी आपण अशा पद्धतीने जी मिक्स करून ठेवली होती कोटिंग करून, ती यामध्ये घालून घ्यायची आहे. गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे, फास्ट गॅस करू नका, नाही तर आपण जे बेसनपीठ वगैरे टाकलं आहे ते खाली करपू शकतं लवकर. त्यामुळे अगदी मीडियम गॅसवरती ही भेंडी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. अगदी चटपटीत भेंडीची भाजी होती ही, यापूर्वी तुम्ही कधीच केली नसेल आणि एकदा केली ना तर अगदी नेहमीच बनवाल अशी भाजी ही तयार होते.
तर बघा, भाजी आपल्याला स्लो गॅसवरती छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. तर तीन ते चार मिनटं लागतात किंवा लईत लई पाच ते सहा मिनटं लागू शकतात भाजी शिजायला. तर इथे पाहू शकता एक दोन ते तीन मिनटांनी मी झाकण काढून भाजी मिक्स करून घेणार आहे. अगदी झटपट तयार होते, त्यामुळे या पद्धतीने ही भेंडीची भाजी नक्कीच करून बघा. तर इथे मी एक चमचा इतपत शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट घातलेला आवडत नसेल आणि नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे, कारण की आपण ऑलरेडी याच्यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे, त्यामुळे भाजी ही चवीला छानच लागणार. आता यावरती पुन्हा झाकण ठेवून मी एक दोन ते तीन मिनटं भाजी शिजून देणार आहे. तर पाहू शकता दोन ते तीन मिनटं झालेले आहे आणि झाकण काढून भाजी आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. एक पाच ते सहा मिनटात भाजी आपली परफेक्ट शिजली जाते आणि अगदी झटपट तयार होते. घाईच्या कामामध्ये तुम्ही ही भाजी नक्कीच करू शकता. संध्याकाळची तुम्ही अशा पद्धतीने भेंडी कट करून ठेवली ना फ्रीजमध्ये तरी दुसऱ्या दिवशी अगदी झटपट ही भेंडीची भाजी करू शकता. वरनं थोडीशी कोथिंबीर घालूया आणि भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.